संदीप गातखे Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण म्हणण्यापेक्षा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील संगमनेर आणि अकोले तालुक्यातील काही शेतकरी पुत्र आज मंत्रालय या ठिकाणी आले होते. कारण काही दिवसापूर्वी गणोरे येथे जे आमरण उपोषण झालं, शुभम आमरे आणि संदीप दराडे यांनी जे काही उपोषण केलं होतं, त्याचप्रमाणे सागर वाकचौरे यांनी कळस या ठिकाणी केलं, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट जे काही कार्यकर्ते त्यांचे धरणे आंदोलन कोतुळ या ठिकाणी चालू आहे. परंतु ह्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी ज्यावेळेस आमरण उपोषण सोडण्यात आलं त्यावेळेस विखे पाटील बोलले होते की तुम्ही सर्वजण चार ते पाच लोक मंत्रालय या ठिकाणी या आणि मी सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर तुमची सुद्धा चर्चा घडवून आणतो, असे काही मोजके शेतकऱ्यांनी त्यांनी निमंत्रित केलं होतं. इतिहासात पहिल्यांदा कुठेतरी शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. म्हणजेच काय का प्रश्न काय आहे हे समजून घेणं आणि शेतकरी आणि व्यापारी आणि दुग्ध व्यवसाय यांच्यातला जो काही दुवा आहे तो साधण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आज या ठिकाणी हे सर्व मंडळी या ठिकाणी आले. हे शेतकरी पुत्र यात काही आहे, यात काही आंदोलक आहे, यात काही सगळेच लोक असे आहेत की ज्या लोकांना शेतकऱ्यांविषयी कळवळा आहे आणि काही लोक स्वतः दूध उत्पादक आहेत. नक्की काय आजच्या या मीटिंगमधून ठरलंय थोडंसं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. निलेशजी तळेकर आपल्यासोबत आहे. सर, काय ठरलं नक्की आज?
सर, आजच्या मीटिंगवर जर टिप्पणी द्यायची झाली तर आम्ही असं म्हणू की आजची मीटिंग ही पूर्णपणे फेल गेलेली मीटिंग आहे. ज्या सालाबादप्रमाणे वारंवार ज्या चर्चा आजपर्यंत या दुधाच्या आंदोलनावर सुरू आहेत याच्यापेक्षा वेगळ्या चर्चा काहीच झाल्या नाही. खरं तर मी असं सरकारवर आरोप करेल की सरकार ही कटपुतली झालेली आहे ना. सर सरकार एक बाजूनी दूध दुधाच्या संघांच्या बाजूनी त्यांच्या फायद्याचा विचार करत आहे आणि एका बाजूनी एका बाजूनी शेतकऱ्यांच्या वोटिंग शेअरच्या बाजूने विचार करत आहे आणि म्हणून का काय सरकारला याच्यावर कुठलाही ठोस निर्णय घेता येत नाहीये.
नक्कीच. आणि याबरोबर कोतुळ या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे, त्यामध्ये सदाभाऊ साबळे पण या ठिकाणी आहे. नक्की दादा काय झालं नक्की, जे काही तुमचे जे काही मागण्या होत्या त्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली असं वाटतं?
ज्या आशेने आज या ठिकाणी आलेलो होतो तर मंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये जो काही निर्णय झाला तो दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीला या ठिकाणी मान्य झालेला नाही. त्यामुळे आमचं धरणे आंदोलन चालू आहे. उद्या शेतकऱ्यांसमोर जाऊन आम्ही हे आंदोलन आता तीव्र करणार आहे. जोपर्यंत चाळीस रुपयाचा न्याय शेतकऱ्याला मिळत नाही तोपर्यंत लढा चालू राहणार.
काय वाटतं नक्कीच सरकार तुम्हाला चाळीस रुपये देऊ शकतं का? तुमचं धरणे आंदोलन चालू राहील?
पुढे त्याचे वेगवेगळे भाग पाडले जातील. उद्या राज्यव्यापी आंदोलनाची सुद्धा दिशा शेतकरी घेऊ शकतो.
आंदोलन झालं, उपोषण पण झालं, कारण गणोरे येथे सात ते सात दिवस उपोषण चालू होतं आणि ते कुठंतरी उपोषण करताना सुद्धा मागे घेण्याची वेळ आली. नगर या ठिकाणी सुद्धा लंके साहेबांना सुद्धा उपोषण मागे घेण्याची वेळ आली, पण तुम्ही धरणे आंदोलन चालू ठेवलं, नक्की त्याच्यावर काहीतरी परिणाम होऊ शकतो असं वाटतं?
दोन हजार एकोणीस पासून संघर्ष समिती या प्रश्नावर लढते. जोपर्यंत न्याय मिळत नाही हा प्रश्न वारंवार वाढत राहणार आहे, समस्या वाढत राहणार आहे. त्याच्यामुळं हा लढा आता पुढे तीव्र केला जाईल आणि न्याय कधी ना कधी तरी न्याय मिळेल.
नक्कीच. आपल्या बरोबर आहेत गणोरे या ठिकाणी जे काही उपोषणास्थळी बसले होते शुभम आमनेंचे सहकारी संदीपजी दावडे. संदीपजी दराडे साहेब आपल्यासोबत आहे. दराडे साहेब, आज पण आपण काही मुद्दे मांडले असतील, नक्की या मुद्द्यावर काही सकारात्मक चर्चा झाली का, काय वाटतं?
मला आजच्या मीटिंगमधनं एकच वाटतं की आमचाही दिवस फेल गेला आणि शासनाचाही दिवस वाया गेला. कारण शासनाने नक्कीच हे जे प्रायव्हेट संस्था आहेत ज्या दूध खरेदी करतात त्यांच्या पुढे कुठेतरी गुडघे टेकवलेले, त्यांनाच अधिकार नाही शासनाला काही करण्याचा. ते आम्हाला म्हणतात की एफ डी एला आमच्याकडे कर्मचारी नाही, ते संस्थावाले ऐकत नाही. खरं तर त्यांनी तीस प्लस पाचची जी घोषणा केली आहे त्याच्यामध्ये हे खाजगी संस्थांवाले फक्त साडे अठ्ठावीसच द्यायला तयार आहे. कन्व्हर्जन चार्ज म्हणून दीड रुपया आज शासन म्हणते की आम्ही तुम्हाला देतो, त्याशिवाय ते संस्थांवाले त्यांचं ऐकायला तयार नाही. मग नक्की आज अशी परिस्थिती की येणाऱ्या काळामध्ये या संस्थांच्या विरोधात आणि ते एफ डी एच्या विरोधातच आंदोलन करावे लागतील, उपोषण करावे लागतील. कारण भेसळ थांबवण्यासाठी यांच्याकडे कुठली यंत्रणा नाही, भाव देण्यासाठी यंत्रणा नाही, कुठल्याही पद्धतीची यंत्रणा शासनाकडे नसल्यामुळे आम्हाला येणाऱ्या काळामध्ये वेगळ्या पद्धतीने आंदोलन पुकारावे लागतील.
नक्कीच आपण गणोऱ्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होतात, अनिल आमरे आपल्या सोबत आहे. नक्की काय सकारात्मक चर्चा झाली, काय उपदेश काय द्याल?
मुळात या ठिकाणी खरं तर शेतकऱ्यांना पहिल्यांदा या ठिकाणी समोरासमोर चर्चेची संधी दिली. खरं तर त्या अर्थानं थोडं त्या बाबतीत धन्यवाद व्यक्त करावा लागेल. चर्चेतून चर्चा निष्फळ झाली असंच म्हणावं लागेल, परंतु जो अतिरिक्त दुधाचा जो बागुलबा उभा केला जातो वस्तुस्थितीत तो तेवढा खरा नाही. ही बाब मी प्रामुख्यानं मंत्री महोदयांसमोर मांडली की या ठिकाणी शेतकरी हा भेसळीला जबाबदार नसून आणि ते सर्व प्लांट उत्पादक आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या समोर मी माझा मुद्दा मांडला की शेतकरी हा भेसळीला जबाबदार नाही, जे काय होतं ते तुमच्या माध्यमातून होतंय आणि हा अतिरिक्त दुधाचा विनाकारण तुम्ही बागुलबा तयार केलाय, याचा तुम्ही बंदोबस्त करा. आणि त्यासाठी मंत्री महोदयांनी या ठिकाणी आश्वासक पावलं उचलून आणि त्यांच्याकडे काही अतिरिक्त अधिकार दुसऱ्या मंत्रालयाचे घेण्याचे या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलं. त्या माध्यमातून आता आपण अनेक वेळा आंदोलन केली, उपोषणं केली, धरणे आंदोलन केले किंवा नगरपर्यंत आणि राज्यात ठिकठिकाणी या गोष्टी घडत आल्या. परंतु आता या पलीकडे आपल्याला विश्वास ठेवण्यापलीकडे आता आणखीन काही करण्यासारखं शेतकऱ्यांकडे राहिलंय असं या ठिकाणी सद्यस्थितीत तरी वाटत नाही. त्यामुळे आता जो विखे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला शब्द दिला की आता मी पस्तीस पर्यंत गेलोय, येत्या काही थोड्या काळात मी चाळीस रुपयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल, तर तो त्यांनी पाळावा, ती शब्दाला जागणारी माणसं आहेत असं मला वाटतं, म्हणून त्यांनी तो शब्द पाळावा.
नक्कीच, म्हणजे या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट पुढे लक्षामध्ये येते की आजचं जे काही हे उपोषण करते असतील, शेतकरी पुत्र असतील, यांचं येऊन येणं इथं निष्फळ झालं आहे. कारण कोणत्याही पद्धतीचा त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. आणि याच्यातला एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं जे काही व्यापारी आले होते, संघावाले लोक आले होते, ते साडे अठ्ठावीस ते अठ्ठावीस रुपयाच्या वरती बाजार भाव द्यायला सुद्धा तयार नाहीये, परंतु त्यांचा दीड रुपया सुद्धा सरबसर कोण करणार आहे? सरकार. आणि वरले पाच रुपये पण कोण देणार आहे? सरकार. म्हणजे चाळीस रुपयाचा प्रति हमी भाव सरकार देऊ शकत नाही. या आजच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी नक्कीच नमूद झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी सरकार हे कटिबद्ध नाहीये, फक्त सरकार म्हणण्यासाठी आहे का सरकार शेतकऱ्यांच्या सर्व गोष्टींसाठी आहे. जिला नको म्हणायला त्या ठिकाणी पण सरकार पैसे देते आणि ज्या ठिकाणी नकोय त्या ठिकाणी नाही तेवढा पैसा खर्च करते, परंतु शेतकऱ्याला देण्यासाठी सरकारकडे पैसा शिल्लक नाही. प्रतिनिधी संदीप रातके सर, Rajyog News, अकोले. नमस्कार, मी संदीप रातके, Rajyog News या युट्यूब.